SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकत्याच झालेल्या निसर्ग चक्रीवादळाने तालुक्यातील भोजापूर धरण परिसरातील विजेचे खांब व विद्युत तारा तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे सोळा गाव पाणीपुरवठा योजना व कणकोरीसह पाचगाव पाणीपुरवठा योजना ठप्प झाल्याने त्यावर अवलंबून असलेल्या महिला व नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचे हाल पाहता नांदूर शेंगोटे येथील आमदार माणिकराव कोकाटे ग्रुपच्या वतीने परिसरात टँकरने पाणीपुरवठा केल्याने त्यांचे विशेषतः महिलांनी आभार मानले. सदरील योजनेवरील पाणीपुरवठा हा दिवसाआड होत असून चार पाच दिवसांपूर्वी झालेल्या चक्रीवादळाने विजेचे खांब व विद्युत तारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने येथील पाणीपुरवठा योजनांचा वीज पुरवठा खंडित झाल्याने दोन्ही पाणीपुरवठा योजनांवर त्याचा परिणाम झालाय. त्यामुळे गेल्या चार पाच दिवसांपासून सलग पिण्याचे पाणी नसल्याने नागरिकांसह महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू होती. ही बाब लक्षात घेता परिसरातील आमदार माणिकराव कोकाटे ग्रुपच्या वतीने गाव परिसरात गल्लोगल्ली टँकरने पाणीपुरवठा करण्यात आला. या उपक्रमाने परिसरातील महिला वर्गांनी समाधान व्यक्त केले आहे. या कामी ग्रुपच्या असंख्य सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.